हॅलो फ्रेंड, आज आपण कुंडीतल्या गुलाबाच्या झाडाची काळजी कशी घ्यायची ते आज आपण बघू आणि आपण त्यासाठी घरातील दोन वस्तूंचा वापर करणार आहोत. तर तुम्ही कुठ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आता पावसाळ्याच्या आधीच मी छाटणी केली होती आणि आता पावसाळ्यामध्ये आपल्या झाडाला भरपूर फुटवे किंवा नवनवीन फांद्या आल्या आहेत आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे नवनवीन फांद्या किंवा नवीन फुटवे वगैरे आले आहेत. <clears throat> तर आपल्या झाडाच्या जे कुंडी आहे त्या कुंडीमध्ये पावसाचं पाणी साचू द्यायचं नाही. जर पावसाचं पाणी साचलं तर आपल्या झाडाची मुळे खराब वगैरे होऊ शकता, त्याची काळजी आपण घ्यायची. आणि बघा आता भरपूर झाडाचं नवीन फांद्या वगैरे आल्या आहेत. त्या नवीन फांद्या आल्या की आपल्या झाडाला भरपूर कळ्या आणि फुलं पण येतात. तर आपण आता पहिली ट्रिक म्हणजे आपल्या हळदीचा वापर करणार आहोत. आणि आता मी एक अर्धा चमचा हळद आपल्या झाडांच्या मुळांनापर्यंत टाकली आहे आणि आता ती चांगली हल हलवून वगैरे घेऊ. तर तुम्हालाही माहिती आहे हळदीचं म्हणजे एक बुरशीनाशक वगैरे आहे. हळदीचा वापर चांगल्या प्रकारे होतो आणि जे शेवाळ वगैरे आपल्या झाडातल्या कुंडीला वगैरे येतं तर ते नाहीसं होतं आणि म्हणून आपण थोडेसे वगैरे व्यवस्थित हालचाल वगैरे करून देऊ, म्हणजे जे झाडाला ओलावा वगैरे आहे तो थोडासा कमी होऊन हवा आपल्या मुळांना वगैरे मिळेल. आणि दुसरं म्हणजे आपल्या घरातील ताक वगैरे आहेत, जे ताक भरपूर आंबट होऊ द्यायचं आणि त्या ताकाचा पाणी मिक्स करून त्याचा स्प्रे वगैरे करायचा. त्या स्प्रे केल्याने आपल्या झाडावरील जे पावसाळ्यात छोटे छोटे किडे वगैरे किंवा छोट्या आळ्या हे जे येतं तर ते आता प्रमाण कमी होतं आणि आपलं झाड व्यवस्थित राहतं. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.